नागपूर तिसरा दिवस. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी सुद्धा विरोधकाकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेण्यात आली. विधानसभा पायऱ्यावर शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेत आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा याकरिता आज आंदोलन करण्यात आले. विरोधकांची मागणी आणि घोषणाबाजीने शासनाचा तीव्र निषेध करण्यात आला. शेती मशागतीचे झाले दुप्पट भाव, शेतमालाला शेतकरी मागतोय हमीभाव. शिंदे फडणवीस पवारांना खुर्चीचा धाव, कापूस सोयाबीन तुरीला नाही हमीभाव.
शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा.
सत्ताधारी आमदारांना मंत्रिपदाची हाव, शेतकरी राजाच्या कापसाला व धानाला नाही हमीभाव, अशा घोषणा देत विरोधकाकडून महाविकास आघाडी सरकारने महायुती शासनाचा धिक्कार असो अशा घोषणाबाजीने आंदोलन केले.
सोयाबीनला भाव, सोयाबीनला भाव, सोयाबीनला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, कापसाला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, कापसाला भाव, सोयाबीनला भाव, सोयाबीनला भाव,
धानाला बोनस, धानाला बोनस, धानाला बोनस, सोयाबीनला भाव, सोयाबीनला भाव, कापसाला भाव, कापसाला भाव, धानाला बोनस, धानाला बोनस.
कापसाला भाव, सोयाबीनला भाव, धानाला बोनस. अरे शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? अरे कापसाला भाव न देणाऱ्या सरकारचा, अरे सोयाबीनला भाव न देणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा.
शेतकऱ्याला लुटणाऱ्या सरकारचा.